पालघर जिल्ह्यातील चहाडे या ठिकाणी अनेक कंपन्या आहेत. त्या कंपन्यांमध्ये विविध प्रकारचे प्रोडक्ट बनत असतात, पण या कंपन्यांमधून निघणाऱ्या सांडपाण्याची योग्य ती व्यवस्थापना न करता हे केमिकलयुक्त पाणी तसेच सोडले जाते आणि हे पाणी तेथील शेत जमीन, बोरवेल, विहिरी तसेच पिकांवर त्याचा वाईट परिणाम होत आहे. या घटनेबाबत अनेक वेळा शेतकरी, ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायत कार्यालयात लेखी तसेच तोंडी तक्रारी दिल्या होत्या. त्यानंतर सरपंच आणि उपसरपंच यांनी तेथील कंपनी आहेत त्या कंपन्यांशी पत्रव्यवहार केला होता आणि सांगितले होते की ह्या ठिकाणून निघणारे सांडपाणी, ह्या सांडपाण्यामधून ह्या सांडपाण्याची योग्य ती विल्हेवाट लावा, जेणेकरून या सांडपाण्यामुळे ग्रामस्थांना कोणताही त्रास होता कामा नये. पण सरपंच आणि उपसरपंच यांनी कित्येक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा या कंपन्या ह्या तक्रारींकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे नाईलाजास्तव आज सर्व ग्रामस्थ, शेतकरी एकत्र येऊन त्यांनी News Police Reporter यांना फोन करून या घटनेबाबत दखल घेण्यास सांगितली. तर आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी संपूर्ण पाहणी केली, तसेच शेतकरी आणि कंपनी यांच्याशी आम्ही बातचीत केली आहे. ती काय आहे ती आपण पाहूयात.
आपण चहाड्या हद्दीमध्ये आलेलो आहोत. खरंच गावाचा विकास व्हावा ह्यासाठी ग्रामस्थ कधी कधी कंपन्यांना परमिशन देत असतात, कारण आपल्यालाच रोजगार मिळेल आणि आपल्या हाताला काहीतरी काम मिळेल. पण जेव्हा कंपन्यांना आपण परमिशन देतो त्याच कंपन्या आपल्या जीवावर उठत असतील तर आपल्याला ह्या विनाशकारक कंपन्या नाही पाहिजेत, असं येथील ग्रामस्थांचं, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मी ह्या ठिकाणी आलेली आहे, माझ्या मागे कंपन्या आहेत आणि ह्या ठिकाणी बघितलेलं असं अक्षरशः गटारीचं पाणी म्हणावं असं केमिकलयुक्त पाणी आहे आणि ह्या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांच्या ह्या ठिकाणी जमिनी आहेत. हे केमिकलचंच पाणी जर शेतीमध्ये जात असेल, शेतीत मुरत असेल तर जे धान्य पीक आहे, तांदूळ, हे कसे नीट उगवणार आणि तेच आपण खातो. तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी सूर्या नदी आहे आणि ह्या ठिकाणी विहीर आहे, बोर आहे. इकडे ग्रामस्थ विहीर पाणी ह्याच्यामधूनच पाणी पित असतात आणि हेच केमिकलयुक्त पाणी आपल्या शरीरात जात आहे. तर आज शेतकऱ्यांनी एकत्र येऊन अशा कंपन्या आपल्याला नाही पाहिजेत का ज्या कंपन्यामुळे आपलं नुकसान होत असेल. तर माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याशीच आपण विचारूया. तुमचं नाव काय प्रथम?
माझं नाव किरण शिवराम पाटील.
हां.
मी इथे चहाडे इथेच राहतो आणि या ठिकाणी आमच्या 8-10 भावांच्या असं सगळ्या गावाच्या जमिनी आहेत इथे आणि त्याच्यातूनच हे कंपनीचं केमिकलचं पाणी जात असतं आणि त्यामुळे आमच्या पिकाचं मोठं नुकसान होतं आणि जमिनी खराब व्हायला लागल्यात आणि आजूबाजूला ज्या विहिरी वगैरे आहेत त्या विहिरींचं पाणी खराब झालं आहे.
हां. हां.
तिकडे बोर आहेत, त्या बोरचं पाणीसुद्धा खराब झालेलं आहे त्याचप्रमाणे ह्या जे आदिवासी समाज मोठा आहे आमच्या इथे आणि अजूनसुद्धा ते विहिरीचं पाणी पितात आणि आपल्याच घराच्या जवळ विहीर आहे, शेतामध्ये आहे आणि तिथून ते पाणी पिण्यासाठी नेत असतात आणि त्यामुळे या कंपन्यांमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं.
पितात. हां,
त्याचप्रमाणे त्यांचं जे कचरा, त्यांचं जे प्रदूषण जाळतात वगैरे, ते सगळा धूर वगैरे सगळीकडे पसरतो आणि तिकडे आपल्याला श्वाससुद्धा नीट घेता येत नाही शेतावर आल्यावरती. म्हणजे अशा प्रकारे मोठं नुकसान आमचं या ठिकाणी होत असतं.
हे केमिकलचंच पाणी आपल्या शेतामध्ये उतरत असतं. तुम्ही कंपनीला पत्रव्यवहार केलेला आहे किंवा कंपनीला काही सांगितलेलं आहे किंवा कंपनी किती वर्षापासून ह्या ठिकाणी आहे?
कंपन्या मॅडम मला वाटतं 10 वर्षापासून तरी आहेत इथे.
ना.
बऱ्याच वेळा आम्ही पत्रव्यवहार केला, त्यांना तोंडी सांगितलं, लेखी दिलं, पण कोणीही काय ऐकत नाही.
हां,
आणि इथे तुम्ही स्वतः समोर बघा काय पोझिशन आहे ती.
बरोबर.
आणि इथे म्हणजे घर बांधणं सोडा, तुम्ही सकाळी नुसतं थांबू शकत नाही, इतकं भयानक उग्रता असते याच्या वासामुळे, इतकी दुर्गंधी भयानक.
म्हणजे एवढी दुर्गंधी इथे.
ते म्हणजे बोईसरला कसं ते मुकटचा वास येतो, सेम तसंच आहे,
हां हां हां, म्हणजे दुसरी बोईसर इकडे बनायला लागली.
तसं झालंय बोईसर आहे, तसंच आहे.
म्हणजे ह्या ठिकाणी जे पाणी केमिकल सोडलं जातं त्याच्यामुळे मच्छर.
हां, आणि आता तुम्ही एक काम करा, तो बोर आहे ना, त्याचं एक ड्रम पाणी घ्या, 10 मिनटं काढून आणि ठेवा, त्याचं काय होतं बघा, तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात येईल.
हां हां हां, ओके.
इतकी भयानक परिस्थिती आताच झालेली आहे. आणि इथे आता माझी ही जमीन आहे, माझा विचार होता घर बांधायचा, हे बघून आमचं हिंमतच होत नाही घर बांधायची.
हां हां, बरोबर.
काय राहील माणूस इकडे?
म्हणजे आजार होणार, रोगराई होणार, काहीतरी.
होणार, 100% होणार मॅडम, इथे थांबू शकत नाही तुम्ही.
म्हणजे आपण इथले ग्रामस्थ मूळचे असून आपल्याला आपली हक्काची जमीन असून सुद्धा आपण घर बांधू नाही शकत, शेती करू शकत नाही, असं हे कंपनीने केलेलं आहे.
हो हो, 100%.
आपल्यासोबत सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, शेतकरी आहेत. त्यांचा प्रश्न हाच आहे, ह्या ठिकाणी कंपनी आहेत, ह्या कंपनीमधून प्रदूषणकारी केमिकल पाणी सोडलं जातं, त्यांनी त्रास होतोय. तर आपल्यासोबत सरपंचच आहेत, त्यांना विचारूया ह्या संदर्भात तुम्ही काही पाठपुरावा केलेला आहे का किंवा कोणत्या डिपार्टमेंटला कागदपत्र दिलेली आहेत का? प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव विष्णू जाधव, चाडेगावचे सरपंच आहे.
हां हां हां,
चाडेगावचा सरपंच आहे.
काय बोलणार तुम्ही, नक्की समस्या काय?
समस्या इथल्या भूमिपुत्रांची अशी आहे, शेतकरी भूमिपुत्र जो आहे, तर इथे ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्यातून निघणारे जे सांडपाणी आहे, ह्या सांडपाण्याची व्यवस्था त्या कंपनी मुळातच केली पाहिजे.
हां हां हां
परंतु तसं काही आम्ही बॉडीवर आल्यापासून दिसत नाही आणि वारंवार त्यांना आम्ही पत्रव्यवहार करतो आणि सतत दरवर्षी त्यांना सांगतो.
हां
शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्हाला सतत कंप्लेंट येत असतात, इतर लोकांकडून सुद्धा कंप्लेंट येत असतात आणि या कंप्लेंटच्या माध्यमातून आम्ही सतत त्यांच्याशी पाठपुरावा करतो, त्यांना पत्रव्यवहार करतो.
हां हां,
परंतु पत्रव्यवहार करून हे फक्त तात्पुरती आम्हाला किंवा शेतकऱ्यांना तात्पुरती एक माथूर तातूर उतारा दिलासा देऊन छोटंसं कुठेतरी एक दोन टँकर म्हणजे हे करून आणि आम्हाला एक थातूर माथूर उत्तर देऊन आणि हे करतात.
दिलासा. हां हां, इथे कंपन्यांची नावं काय आहेत?
इथे कंपन्याचं नाव विचारतात नटबोल अशी एक मोठी कंपनी आहे, भार्गव आहे, अग्रवाल फास्टनर आहे, भार्गव आहे, पिक अँड पॅन्ट आहे, गाला इंडस्ट्रीज आहे.
हां हां हां, ओके. हां, इथे काय काय बनतं?
इकडे गाला इंडस्ट्रीज जे आहे तिकडे नटबोलची मोठी कंपनी, अग्रवालची कंपनी जी आहे ती नटबोल आहे. गालामध्ये मोठ्या प्रमाणाचे हे इलेक्ट्रिक जे पॉईंट आहेत, इलेक्ट्रिक जे हे आहेत ते बनतात.
हां
म्हणजे अशा पद्धती इकडे भांडी कंपनी आहे, इथे भांडे मोठ्या प्रमाणात भांडी बनतात, म्हणजे कुकर कंपनी आहे.
हां
पुढे तिकडे मोठा एक मोठे लोखंडी जार बनतात, ती मोठी कंपनी आहे.
हां
पशुखाद्य कंपनी आहे. आणि अशा सगळ्या कंपन्या ज्या काही इकडे पुठ्ठा कंपन्या आहे आणि ज्या अशा काही कंपन्या आहेत ज्या केमिकलचा वापर करतायत आणि केमिकलचा वापर करून ते उरलेलं सांडपाणी जे आहे ते नाल्याद्वारे ते आमच्या शेतीकडे दरवर्षी त्यांना सतत आम्ही सांगून सुद्धा शेतीकडे ते.
ओके. तुम्ही कोणत्या मंडळाला काय कागदपत्र हे केलेले आहेत व्यवहार?
मंडळाला कागदपत्र म्हणजे साधारणतः आम्ही मागच्या वेळेस गेल्या वर्षी या सर्व कंपन्यांना पत्र देऊन यांना आम्ही जसे आमची नवीन बॉडी आहे त्याच्यामुळे आम्ही सर्वात प्रथम त्यांना आम्ही पत्रव्यवहार केला आणि त्या पत्रव्यवहाराद्वारे त्यांना सांगितले की आमच्याकडे शेतकऱ्यांच्या खूप मोठी समस्या आहे, तुमचं जे सांडपाणी आहे ते त्यांच्या शेतीतून जातं आणि त्या शेतीलगतच जो शेतीकडे जाणारा नाला आहे त्यालाच लागून आमच्या विहिरी आहेत, बोर आहेत आणि तेच पाणी आमच्या गोरगरीब लोकांना पाणी प्यावं लागतं आणि ते पाणी सतत दूषित चाललेलं आहे.
हां हां
तर ह्याच्यावर तुम्हाला काय उपाययोजना करता येतील म्हणून आम्ही त्यांच्याशी एक थोडीशी चर्चा केली, त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांच्याकडून मत जाणून घेतलं. बाबा आता ते तेव्हा तेवढ्यापुरते आम्हाला थातुरमातुर उत्तरं देऊन आम्हाला ते बोलले की आम्ही आमची व्यवस्था करतो, आमचं पाणी जात नाही. आणि प्रत्येकजण गेल्यानंतर सांगतो आमचं पाणी जात नाही, आमचं पाणी जात नाही. मग हे पाणी येतं कुठून हा प्रश्न निर्माण होतो.
ओके.
मग आम्ही जेव्हा प्रत्यक्षात काही आमचे कर्मचारी किंवा गावातले लोक येऊन बघतात बाबा ह्या कंपनीचं पाणी निघालेलं आहे, मग लगेच येऊन आम्हाला अशी कंप्लेंट करतात.
हां हां. एकंदरीत हाच प्रश्न पडतो का कंपनीला तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, कंपनीला सांगितलेलं आहे ह्या ठिकाणी शेती आहे, ह्या ठिकाणी पाणी आहे, तरी तुम्ही हे केमिकल पाणी सोडू नका, पण ते बोलतात आम्ही सोडत नाही. आणि तसंच बघायला गेलं तर आत्ताच सांगितलं का आमच्याकडे कागद पण आहेत का, ते बोलतात का आम्ही हे सोडत नाही. मग हे पाणी कुठून येतं नक्की?
हाच प्रश्न मी त्यांना जेव्हा विचारला हे पाणी कुठून येतं, त्या प्रत्यक्षात आता मागेच मागच्या शुक्रवारीच त्यांनी गाला कंपनीने घाण पाणी जे काय सेफ्टी टँकेचं क्लीन करून आणि ते पाणी बाहेर टाकलं गेलं आणि प्रत्यक्षात आमच्या ग्रामस्थांनी बघितलं, त्याचे फोटो काढले गेले, त्यांना पकडलं गेलं आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यांना आम्ही सांगितलं हे बघा समोर आता काय आहे, अशा पद्धतीचे आम्ही त्यांना उदाहरणं प्रत्यक्ष उदाहरण दिले.
हां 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 म्हणजे प्रत्यक्ष त्यांना दाखवलेलं आहे.
तशीच अशी ही प्रत्यक्षात आम्ही उदाहरणं दिलेली आहेत का इथे पावसाळा जवळजवळ आला की पूर्ण अख्खं पूर्ण केमिकलचं पाणी पूर्ण हे भरून जातं, अशी आम्ही उदाहरणं बरेच वेळा त्यांना दिलेले आहेत.
हां भरून जातं.
त्याच्यातून थातुरमातुर उत्तरं देऊन आम्हाला ग्रामस्थांना थोडंसं एक कुठेतरी दिलासा देण्याचा प्रयत्न त्यांनी केला किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके. ह्या विनाशकारी कंपन्यांमुळे येथील महिला आहेत त्यांना पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. ह्या ठिकाणी पहिल्यांदा ह्या कंपनीच्या अगोदर ह्या ठिकाणी पाणी होतं, पण आता ह्या कंपन्या आल्यामुळे ह्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात पाणी लागतं, त्यामुळे त्यांचे जे जलसाठे आहेत, विहीर आहेत ते आटलेले आहेत. पहिल्यांदा हे शेतकरी वाडी करायची, पण आता त्यांचे पिण्याचे हाल आहेत, तर वाडी कुठून करतील? तर आपल्यासोबत ह्या महिलाच आहेत, त्यांना विचारा काय प्रॉब्लेम आहे मावशी?
पाणीच नाही मिळत त्यात आम्ही वाडी कुठून लावणार?
हां
वाडी लावाय पाणी नाही मिळलं, पिया पाणी नाही मिळलं, तर आता काय आमच्या हालतच झाली ना.
हां
आता काम करायचं डोखरे माणूस, काम कशी करू?
हां. आणि किती वर्ष झाली आता तुम्हाला पाणी नाही?
आता आम्हाला झाले असतील 7-8 वर्ष का जास्ती झाले असतील.
हां हां.
ना विहीर बांधायला 30-32 वर्ष झाली
10-12 वर्ष पण झाले असते पियाचं पाणी नाही.
प्यायचं पाणी नाहीये तुम्हाला,
असतील.
हां,
नाही,
मग तुम्ही पाणी कुठून आणतात?
पाणी मग त्या थोडासा थोडासा खडा वापरून
थोडासा पाणी आहे, खरडा वापरायचा, डोकीचे जवळ
हां हां
थोडा वेळ टिचर टाकला का चांगलं व्हायचं,
खरडा खणला आहे.
हां हां.
का परत खराब व्हायचं लगेच, असं त्या पाणी प्यायला लागतंय आम्हाला.
म्हणजे विहिरीत पाणी नाहीये?
नाही, आहे पण खराब आहे नुसतं.
आहे, थोडासा आहे पण खराब आहे.
हां हां
ठिसेल टाकला ना का चांगला झाला त्याच पाणी आम्ही वापरू.
हां. असं. आणि मग आंघोळीला वगैरे?
आंघोलीला ना ते त्याच पाणी.
आंघोलीला पण त्याच घ्यायचं.
तुमचं गाव कुठलं आहे?
या सज्जनपाडा.
याच आहे सदन.
सज्जनपाडा. सज्जनपाड्यावरच्या महिला आहेत, त्यांचा पिण्याचा प्रश्न आहे. त्यांना पाणी पिण्यासाठी नाहीये, कंपन्यांमुळे त्यांचं पाणी नाहीये, त्यांच्या कंपन्यांमुळे पाण्याचे त्यांचे हाल होत आहेत. आपल्यासोबत आता उपसरपंचच आहेत आणि आपल्या समोरच ह्या कंपनीमधून पाणी दिसतंय. त्याच्यानंतर इकडचे जे पांडेजी कोण आहेत त्यांच्याशी आम्ही आत्ताच बोलणं केलं, तर ते आम्हाला बोलतात का आम्ही सगळं टेस्ट करून हे पाणी सोडतो. मग ते टेस्ट करून पाणी सोडलं जातं, तर मग हे पाणी एवढं घाण का आहे? आणि ते बोलतात का हे पावसाळ्यामध्येच फक्त पाणी जातंय. आत्ता आम्ही पाहणी केली असता पूर्ण पाणी हे शेतामध्ये जातंय, विहिरीमध्ये पाणी जातंय त्याच्यामध्ये, आणि ते बोलतात का हे पाणी आमचं नाही आहे. मग हे पाणी आहे तरी कोणाचं? ह्या बाजूला बघितलं असं चारी बाजून कंपन्या आहेत आणि प्रत्येकजण आरोप हे प्रत्यारोप एकमेकांवरच करत असतात. आपल्यासोबत उपसरपंच आहेत, त्यांनाच विचारूया. सर, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव आहे पिंटू किसन बसवत. मी चहाडे ग्रामपंचायत उपसरपंच आहे.
हां हां
आताच आपण ज्या कंपनीचे जे पांडे मॅनेजर म्हणून आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे मॅडमसोबत.
हां
तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या कंपनीमध्ये असा प्लॅन आहे, प्लॅनिंग म्हणजे प्लॅन आहे आणि त्यातून आम्ही फिल्टर करून नंतर आम्ही कंपनीच्या बाहेर सोडतो पाणी.
हां
हां का, जर त्यांनी जी ठीक आहे त्यांच्याकडे पाणी कंपनीचे जो वेस्ट आहे, जो खराब पाणी आहे तो बाहेर सोडत नाही. ते त्यांचं असं म्हणणं आहे की आतल्या आत आम्ही सर्व ते फिल्टर करतो आहे आणि फिल्टर केल्यानंतर एकदम शुद्ध पाणी बाहेर नेत आहे.
हां.
तर कुठल्या अशी कंपनीमध्ये अशी आहे जी मशीन की फिल्टर करून पाणी असं निघतं? हे बघा, आता समोर तुम्ही बघू शकता, हे लगत पाईप आहे आणि हे कंपनीची दिवार आहे आणि हे कंपनीमधून पाणी येत आहे. हे कंपनीमधून जर फिल्टर पाणी असं निघते का कंपनीमधून? हे समोर आता ह्याच्यामध्ये नटबोल बनतात आणि ऑइल, केमिकलचा सर्व.
ह्या कंपनीमध्ये नक्की काय बनतं? हां
आता नटबोल क्लीन करण्यासाठी तर केमिकलचा तर वापर होणारच असेल आणि होतच असेल, ते तर आपल्याला दिसून येते.
हां हां.
परंतु आमची सर्वात मोठी विषय म्हणजे समस्या ही आहे की इथं शेतकरी तर शेतकऱ्याची तर नुकसानी होतेच, परंतु इथे लोकांच्या आरोग्याचा पण प्रश्न आहे. कारण की खालती जे गाव आहेत आपले तिथे 5-6 गाव आहेत खालती आणि तिथे विहिरीचं पाणी बोला की नलाचं पाणी बोला, बोर मारा, त्याच्यामध्ये सर्व एका शेतीमध्ये जाऊन हे पाणी पूर्ण थांबतं आहे. आणि हस्ते हस्ते जसं विहिरीचे लोक पाणी वापरले जातात ते पाणी हस्ते हस्ते त्या विहिरीमध्ये जाते. आणि असं गेल्या वर्षी पण झालेलं होतं. परंतु आम्ही ग्रामपंचायतमध्ये जेव्हापासून आम्ही बोळीवरती बसलो तेव्हापासूनही आम्ही यांना सतत पत्रावर करतोय. एका मीटिंगमध्ये सर्व कंपनीवाल्यांना आम्ही बोलवलं ग्रामपंचायतमध्ये आणि त्यांना एक समज पण देण्याचा प्रयत्न केला की शेतकऱ्यांची खूप प्रमाणे नुकसानी होते तिथे, परत लोकांच्या आरोग्याचा विषय आहे, तर तुम्ही जरा ह्या गोष्टीला गंभीर्याने घ्या आणि ह्याच्यावर काहीतरी तुम्ही नियंत्रण करा. तर काही कंपनीवाल्यांचं असं मत होतं की हमारे कंपनी से ऐसा पाणी निकलता ही नाही. तर मग ह्याच्या पुढे जे आता गाव आहे तिथे वस्ती आहे, हे पाडे छोटे छोटे घरं आहेत, ह्या कंपनी ह्या गाव घरामध्ये हे केमिकल होतं का काही ऑइल घरामध्ये तर होत नसेल ना?
या कंपनीचं नाव काय?
असं आहे. ह्या कंपनीचं नाव आहे अग्रवाल फास्टनर.
अग्रवाल कंपनी.
हां, आपल्यासोबत सरपंच साहेब पण आहेत. आम्ही ग्रामसभेच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कंपनीलाही वारंवार नोटीस दिल्या आहेत, त्यांना सावध केलं आहे. तसंच आम्ही जिल्ह्यालाही ज्या संबंधित अधिकारी असतील त्या कार्यालयामध्येही नोटीस पाठवलेल्या आहेत, परंतु आजपर्यंत असे कुठे पाहणी आमच्या ग्रामपंचायतीचे वरिष्ठ अधिकारी येऊन ना कुठे काय आले नोटीस, कुठे कसल्याबाबत पाठवले असे काहीतरी चौकशी आजपर्यंत तरी झालेली नाही आहे. तर हां,
म्हणजे तुम्हाला हे पण सांगितलं का त्यांच्याकडे कागद सुद्धा आहेत, मग प्रदूषण मंडळाने तरी येऊन पाहणी केलेली तुमच्या निदर्शनास आलेलं आहे का?
हो, असं काहीच नाही आजपर्यंत तरी काहीच नाही असं. किंवा जर प्रदूषण मंडळ अधिकाऱ्याने जर त्यांच्याकडे असे कागद सर्टिफिकेट कुठं तरी दिलं असेल तर स्वतः त्या लोकांनी तरी ते येऊन पाहणी करायला हवी होती की ह्या प्रकारचे जर असं पाणी निघत असेल तर त्यांना आपण कुठल्या आधाराने त्याला हे दिलं, नोटीस दिले किंवा जे काय असेल त्यांचं सर्टिफिकेट ते कुठल्या आधारे दिले ह्याचे पाहणी करायला हवी अशी होती.
हां, ओके.
आणि आता ग्रामस्थांच्या लोकांमध्ये पण एक आक्रोश आहे, शेतीची नुकसान होते, आरोग्याचा विषय आहे, तर ग्रामस्थांना पण एकदम क्रोधित आहे. जर आता तरी आपल्या बातमीच्या माध्यमातून जर जिल्हाधिकारी जे पण आहेत संबंधित अधिकारी त्यांना जर आता तरी जाग यायला पाहिजे आणि ह्या ठिकाणी चौकशी करून आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे, अन्यथा इथूनचे ग्रामस्थ एक मोठ्या आंदोलनाची तयारी करत आहे आणि हे भवितव्यामध्ये बघायला भेटेल.
आपल्यासोबत ग्रामस्थ सुद्धा आहेत. ह्या केमिकलमुळे शरीराला सुद्धा विविध आजार निर्माण होऊ शकतात, कोणी आजारी पडू शकतं, तर ग्रामस्थ पण आहेत, त्यांना विचारूया.
जवळजवळ इथे 8 कंपन्या आहेत बघायला गेलं तर. आणि जी अग्रवाल फास्टर कंपनी आहे त्या कंपनीसुद्धा मी काम केलेलं आहे 3 वर्ष. 3 वर्ष काम करून तिथे एवढा ऑइल आहे, केमिकल आहे, ॲसिड आहे, त्याच्यामुळे कसं आमच्या खालती शेती आहे, तिकडे शेतीला एवढा त्रास होतो ना का पीकसुद्धा येत नाही, किती खत टाकूनसुद्धा पीक येत नाही.
हां हां, येत नाही. हां, येत नाही. हां,
आणि एवढं घाण जे पाणी आहे ते प्रत्यक्षपणे दिसतं का कुठून पाणी येते, पूर्ण हे पाईपलाईन त्या लोकांनी केलेली आहे.
दिसतं.
आणि ते सांगतात ना का आम्ही फिल्टर करून पाणी सोडतो, पण तो कसं सोडतो हे आपल्याला प्रत्यक्षपणे दिसतंय.
हां, आपल्या प्रत्यक्षपणे दिसतंय, बरोबर आहे.
आणि जिकडे जी जमीन आहे खालती आमच्या त्या साईडला बोर आहे, विहीर आहे, त्याच्यामध्ये एवढं घाण पाणी येतं ना का ते आम्ही आता ग्रामस्थ आहे, ग्रामस्थ आम्ही ते पाणी पितो आणि त्याच्यामुळे आम्ही आजारी होतो.
हां, पितो,
आणि आमच्याकडे एवढा पैसा नाही मिळत का आम्ही मोठ्या शहरात हॉस्पिटलला जाऊन तेवढा खर्च करू. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे.
उपचार घेऊ शकतो,
आता उपसरपंच आहेत, सरपंच आहेत आमच्या जोडीला, पण त्यांना पण आम्ही वारंवार बोलतो, आम्ही किती बोलणार त्यांना पण, त्यांची बोर्डे आहे, ते पण वारंवार त्यांना नोटीस देतात, जे काय असेल कागदपत्र ते करतात, परंतु त्यांच्या इथून पण होत नसेल तर मोठं आम्ही आंदोलन करू आणि ज्या कंपन्या एवढ्या त्या बंद करण्याचा प्रयत्न करू.
बरोबर आहे. हां,
आणि तुमचा जर सपोर्ट असेल तर खूप चांगलं आहे आमच्यासाठी, कारण की आम्ही जे इथे ग्रामस्थ आहेत, जे छोटे छोटे घरं आहेत ते खूप म्हणजे एक गरीब परिस्थितीच्या ह्याच्यात आहेत, म्हणून थोडा तुमचा सपोर्ट हवा पाहिजे, बस, दुसरं काय नाही.
नक्की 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 नक्की, आमचा सपोर्ट नेहमीच राहणार आहे तुमच्यासाठी.
सर्वात मोठा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण ज्या ठिकाणी आहोत ह्या चहाड्याच्या ठिकाणी आहोत आणि आजूबाजूला पूर्ण कंपन्या आहेत आणि ह्या कंपन्यामधूनच केमिकलयुक्त पाणी सोडलं जातं आणि हेच पाणी पुढे सरकत सरकत शेतामध्ये जातं आणि त्याच्यानंतर पुढे मोठी सूर्या नदी आहे, त्या सूर्या नदीला पाणी जाऊन मिळतं. आपण मोठ्या हुशारकीने म्हणतो का आम्हाला फिल्टर पाणी येतं, आम्हाला हे येतं, हेच पाणी वसई विरार महानगरपालिकेला तसंच आजूबाजूच्या गावाला हेच पाणी पिण्यासाठी जातं. आपण एकंदरीत हे पाणी पितो, हे केमिकलयुक्त पाणी पितो, हेच आता समजायला लागलेलं आहे. आणि आत्ताच इथले शेतकरी आहेत, भूमिपुत्र आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी आवाज उठवलेला आहे तेव्हा हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे. ह्या लोकांनी कित्येक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, कंपनीला सांगून सुद्धा हे सांडपाणी, केमिकल पाणी हे बाहेर सोडलं जातं. आपल्यासोबत ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, त्यांना नाव विचारूया. प्रथम तुमचं.
धन्यवाद नाव विचारल्याबद्दल. माझं नाव मंगेश सातवी, ग्रामपंचायत सदस्य चहाडे.
हां, ओके.
15 एप्रिल रोजी काला कंपनीने त्यांचं सेफ्टी टँक क्लीन करून टँकरने भरून उघड्यावर पाणी, सर्व घाण पाणी सोडलेलं आहे.
हां, हे तुम्हाला कधी समजलं?
आम्हाला 15 तारखेला आमचा कर्मचारी जाऊन त्यांना कोणीतरी निरोप दिला ग्रामस्थांनी काही इथे खूप दुर्गंधी वास आहे, त्यांनी जाऊन ती पाणी केले आणि त्याचे फोटोसुद्धा आम्ही पाडलेले आहेत.
हां हां. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना सांगितलं का?
हो, त्याच्यानंतर आम्ही त्यांना नोटीस पण दिली, परंतु ते त्यांनी मग दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी काढून टाकलं, त्याच्यावर माती पसरली.
हां,
हां, फक्त लपवालपीचे कामं चालू आहेत असं.
पाती पसरली. पण ते तुम्ही त्यांना सांगितलं का हे पाणी तुमचं आहे असं, त्याच्यावर त्यांनी उत्तर काय दिलं?
त्याच्यावर काही काय उत्तर दिलं नाही असं.
ओके, म्हणजे त्यांचंच पाणी होतं हे झालं समजलं.
हो, झालं झालं, मग त्यांनी झाकून टाकलं.
ओके
असं प्रत्येक कंपनीचा सांडपाण्याचा प्रश्न आहे, ते सुद्धा त्यांचं पाणी क्लीन न करता सोडतात, हा विषय आहे.
ओके. बोला, काय बोलणार?
त्यांना विचारण्यात असं आलं की हे पाणी कोणाचं आहे, तर त्यांचं असं मत आहे की ही जागा आमची आहे. परंतु जागा तुमची असली तरी पण असं खुल्यावरती डायरेक्ट गाव जवळ आहे, तर त्या जे पण जे पाणी आहे कंपनीमधलं, तर त्याचं कुठेतरी विल्हेवाट लावण्यासाठी काहीतरी योग्य ते त्याने हे करायला पाहिजे ना, तसं सोय करायला पाहिजे.
ओके, म्हणजे ते बोलतात आमची जागा आहे पण तुम्ही उघड्यावर हे पाणी नाही टाकू शकत ना.
हां, नाही टाकू शकत ना, जवळच घरं आहेत आणि परत आमचे आदिवासी बांधव आहेत, उद्या उठून ते म्हणजे कुठे पण फिरतात काय असतं आणि ते त्याच्याने आता महिला पण मागे बोलल्या का घरामध्ये गावामध्ये आता मच्छर पण खूप वाढला आहे, याच्याने बिमारी वाढते ना, आणि बिमारी नाही होई ह्याच्यासाठी ग्रामपंचायत पण प्रयत्न करते फवारणी करणं आणि कंपनीकडे कुठेतरी दुर्गंध पसरवतात.
म्हणजे एका ठिकाणी तुम्ही तुमच्या परीने कामं करत असतात पण कंपनी तर तेच करत असते.
हां, तेच करते, फक्त बिमारी पसरायला पाहिजे. आणि आता ग्रामपंचायत प्रत्येक वेळेस त्यांना नोटीस पाठवून हे करते, सावध करते की असं कुठले कृत्य करू नये जेणेकरून आम्हाला ग्रामस्थांना तिथे त्रास होईल. परंतु वारंवार नोटीस पाठवूनही काही फरक होत नाही यांना.
मी आता चहाडे येथील Agarwal Fastener Private Limited, plot number 11, Sajjanpada, Chahade गाव ह्या ठिकाणी आहे. ह्या ठिकाणी हा प्रश्न असा पडलेला आहे, आज ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेले आहेत, ग्रामस्थांचा आक्रोश आहे. ह्या ठिकाणी जे केमिकलयुक्त पाणी निघतंय ते ह्या ठिकाणी निघतंय आणि ते पाणी शेतीला हानिकारक आहे, तसेच नागरिकांच्या शरीरासाठी हानिकारक आहे. कारण हे पाणी जे केमिकलयुक्त पाणी निघतं ते बोरवेल, विहीर ह्या ठिकाणी जातंय. आणि तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणचे जे मॅनेजर आहेत पांडेजी, ह्यांच्याशी आम्ही फोनवरची संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे पाणी सोडलं जातं, हे टेस्टिंग करून पाणी सोडलं जातं. त्याच्यानंतर ते बोलले हे ह्याचं हानिकारक नाही, हे पाणी फक्त पावसाळ्यामध्ये शेतीमध्ये जातं. पण आम्ही आता पाहणी केली असता हे पाणी प्रत्यक्ष शेतीमध्ये पाणी जातंय आणि ते बोलतात का हे पाणी जात नाही. मग हा प्रश्न पडतो का हे पाणी नक्की कुठून जातं, ग्रामस्थ नेऊन पाणी टाकतात का, हाच प्रश्न पडत आहे. जर कंपनीमधून जर पुढे ह्या लोकांनी जे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, त्यांनी पत्रव्यवहार केलेला असून सुद्धा कंपनी जागी होत नसेल तर मग हा प्रश्न काय आहे? जर हे पाणी थांबलं नाही तर ग्रामस्थांनी मोर्चा काढू असं सक्त सांगितलेलं आहे. जर ग्रामस्थांचा आक्रोश बघायचा नसेल तर ह्यांनी जे पाणी आहे ते थांबायला पाहिजे आणि पुढे जाऊन जे शेतीला किंवा पिण्यासाठी पाणी आहे त्यांना हानिकारक पोहोचू नये. आणि जेणेकरून ठीक आहे, कंपन्या येतात, कंपन्या येतात, ह्यासाठी येथीलच लोकांना रोजगार मिळत असतो, पण रोजगार मिळूनसुद्धा त्याच्यानंतर जर हेच ह्या कंपनीच जीवाला उठत असेल आणि ह्याच्यामुळे वेगवेगळे आजार होत असतील तर अशी कंपनी आम्हाला नाही पाहिजे असं सक्त येथील ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरज, News Police Reporter, चहाडे.